गर्भाशयाच्या कर्करोगासंबंधी एक मोठी माहिती समोर आली आहे, ती काय आहे? तसंच पंतप्रधान मोदींनी विद्यार्थ्यांना परीक्षेला जाण्यापूर्वी कोणता सल्ला दिलाय? याशिवाय ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी कोणती ठाम भूमिका घेतली आहे? या सगळ्या बातम्या आपण सकाळच्या पॉडकास्टमधनं ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 30 जानेवारी, वार मंगळवार. श्रोत्यांनो, आजची पहिलीच बातमी सर्वसामान्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं महत्वाची आहे. गर्भाशयाच्या कर्करोगासंबंधीची लस बाजारात दाखल झाली आहे. पुरेसं उत्पादन झालं तर 6 महिन्यातच तिचा सार्वत्रिक लसीकरणात समावेश करण्यात येणार आहे, अशी माहिती सीरम इन्स्टिट्यूटचे संस्थापक डॉक्टर सायरस पूनावाला यांनी दिली आहे. या जगात गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगामुळे होणाऱ्या मृत्यूंपैकी जवळपास 1/4 मृत्यू हे भारतात होतात. भारतात आजवर सुमारे 75,000 महिलांचा या कर्करोगामुळे मृत्यू झालाय. आता जर कर्करोगावरल्या सीरमच्या लसींचं उत्पादन वाढलं तर या लसी स्वस्तात सर्वसामान्यांना उपलब्ध होऊ शकतात. गर्भाशयाचा कर्करोग होऊ नये यासाठी ही लस तयार करण्यात आलेली आहे. भारतात 9 ते 14 वर्षांच्या मुलींना ही लस देण्याची परवानगी सुद्धा आहे. श्रोत्यांनो, दुसरी बातमी आहे विद्यार्थ्यांसाठीची. जानेवारी महिना उजाडला की विद्यार्थ्यांवर परीक्षेचं दडपण पाहायला मिळतं. यातही JEE, नीट या परीक्षांची एक वेगळीच तयारी असते आणि कोटा शहर हे तर कोचिंग सेंटर्सची फॅक्टरीच आहे. पण या शहरात आणखी एका विद्यार्थिनीनं आत्महत्या केली आहे. 18 वर्षांची निहारिका JEE मेन्सची तयारी करत होती, पण सोमवारी तिनं टोकाचं पाऊल उचललं. आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये तिने असं म्हटलंय की मम्मी पापा, मी JEE करू शकत नाही, मी सर्वात वाईट मुलगी आहे, आई बाबा मला माफ करा, हाच माझा शेवटचा पर्याय आहे. कोटामधल्या या घटनेनं हळहळ व्यक्त करण्यात येते. तर दुसरीकडे परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात मोदींनी परीक्षेची तयारी कशी करावी या प्रश्नाचं उत्तर दिलंय. ऐकूयात मोदी काय म्हणाले.
मेरी आज की पीढ़ी के साथियों से बहुत मेरा आग्रह है कि कृपा करके आपकी एग्जाम में एक बड़ी चैलेंज होती है लिखना। कितना याद रहा, सही रहा, गलत रहा, सही लिखते हैं, गलत लिखते हैं, वो तो बाद का विषय है। आप अपना ध्यान प्रैक्टिस में इस पर कीजिए।
अगर ऐसी कुछ चीजों पर अगर आप ध्यान केंद्रित करेंगे, मुझे पक्का विश्वास है कि एग्जाम हॉल में बैठने के बाद जो अनकंफर्ट या प्रेशर फील करते हैं वो आपको लगेगा ही नहीं, क्योंकि आप आदी हैं। मैं समझता हूं इससे बचा जाए। जैसे मैंने देखा है कि कुछ माँ बाप को लगता है कि आज एग्जाम है तो बेटे को नई पेन ला करके दो, जरा कपड़े अच्छे पहना करके भेजो, तो उसका काफी समय तो उसमें एडजस्ट होने में ही जाता है। शर्ट ठीक है कि नहीं है, यूनिफॉर्म ठीक पहना है कि नहीं पहना है। माँ बाप से मेरा आग्रह है, जो पेन रोज उपयोग करता है ना वही दीजिए आप।
तिसरी बातमी आहे ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांच्याबाबत. भुजबळ हे मराठा आरक्षणावरल्या अध्यादेशाच्या वक्तव्यामुळे चर्चेत आले आहेत. एकीकडे मराठा मोर्चासाठी जरांगे पाटील यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडनं दिलासा मिळाला असताना दुसरीकडे छगन भुजबळ यांनी मराठा समाजाला जो अध्यादेश देण्यात आलेला आहे त्याविषयी नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी त्यांनी येत्या काळात ठामपणे त्या विरोधात लढा देणार असल्याचं म्हटलंय. काहीही झालं तरीही मी माझं काम सोडणार नाही, पक्षाला वाटेल त्यांनी तो निर्णय घ्यावा, अशा शब्दात छगन भुजबळ यांनी त्यांची भूमिका आक्रमकपणे मांडली आहे. ते काय म्हणाले आहे हे त्यांच्या शब्दात ऐकूयात.
काय आमदारकी रद्द करावी, सरकार म्हणून काढावं, मी माझं काम सोडणार नाही.
भुजबळ यांची ही संपूर्ण मुलाखत तुम्हाला सामच्या यूट्यूब चॅनलवर ऐकता येईल. चौथी बातमी आहे जात आणि धर्मसंबंधात सुप्रीम कोर्टानं नोंदवलेल्या निरीक्षणाची. सध्या देशात धर्म आणि जातीय समीकरणांवर राजकारणाची दिशा ठरते, पण दुसरीकडे सुप्रीम कोर्टानं जात आणि धर्माबाबत एक महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलंय. न्यायालयात याचिकाकर्त्यांच्या जात आणि धर्माचा उल्लेख करण्याची प्रथाच तातडीनं बंद केली पाहिजे असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. राजस्थानमधला कौटुंबिक न्यायालयातला खटला सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचलाय. या याचिकांमध्ये पती आणि पत्नीच्या जातीचा उल्लेख होता. यावर सुप्रीम कोर्टानं आश्चर्य व्यक्त केलं. तसंच जात किंवा धर्माचा उल्लेख करण्यामागचं कोणतंही स्पष्ट कारणच नाहीये, त्यामुळे ही प्रथाच बंद झाली पाहिजे असं निरीक्षण कोर्टानं नोंदवलंय. पाचवी बातमी आहे नागरिकत्व सुधारणा कायद्याबाबत, अर्थात CAA याविषयी. CAA बाबत केंद्रीय मंत्री शंतनू ठाकूर यांनी मोठं वक्तव्य केलंय. देशातल्या पुढल्या 7 दिवसांच्या आत हा कायदा लागू करण्यात येईल असं त्यांनी म्हटलंय. केवळ पश्चिम बंगालमध्येच नाही तर संपूर्ण देशात CAA लागू झालेलं दिसेल याची मी खात्री देतो. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात अमित शहा यांनी म्हटलं होतं की देशात CAA लागू होणार आहे, त्याला कुणीही थांबवू शकत नाही असं ठाकूर यांनी म्हटलंय. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींनी CAA विरोध केला असून राज्यात CAA लागू होऊ देणार नाही असा पवित्रा उचललाय.
सहावी बातमी आहे भारत विरुद्ध इंग्लंडच्या दुसऱ्या कसोटी सामन्यासाठी भारतीय संघात करण्यात आलेल्या नव्या बदलाची. यात मुंबईचा डावखुरा फलंदाज सरफराज खान याला अखेर संघात स्थान मिळालंय. तो दुखापतग्रस्त KL राहुलच्या जागी खेळणार आहे. 9 वर्षांनंतर त्याला ही संधी मिळाली आहे. सरफराज डिसेंबर 2014 मध्ये पहिला प्रथम श्रेणी सामना खेळला होता. सरफराजची गेल्या काही वर्षातली कामगिरी बघत निवड समितीचं त्याच्याकडे लक्ष गेलंय. दुसऱ्या सामन्यासाठी सरफराजसह सौरभ कुमार आणि सुंदर यांचा भारतीय संघात समावेश करण्यात आलाय. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या मालिकेतला दुसरा कसोटी सामना 2 फेब्रुवारीपासून विशाखापट्टणम इथं खेळवला जाणार आहे. श्रोत्यांनो, आता ऐकूयात फिल्मफेअर पुरस्कार सोहळ्याची बातमी. बॉलिवूडमध्ये ज्या पुरस्कार सोहळ्याची सर्वाधिक उत्सुकता असते तो म्हणजे फिल्मफेअर पुरस्कार सोहळा. यंदा गुजरातमधल्या गांधीनगर इथं हा सोहळा पार पडलाय. यावर्षी विधू विनोद चोप्रा यांच्या 12वी फेल या चित्रपटानं बाजी मारली आहे. सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, सर्वोत्कृष्ट कलाकार, क्रिटिक्स, स्क्रीन प्ले, एडिटिंगसाठी या सिनेमानं पुरस्कार मिळवलाय. दुसरीकडे रणबीरला त्याच्या ॲनिमल चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता, तर आलियाला रॉकी और रानी की प्रेम कहाणी मधल्या भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळालाय. या सगळ्यात प्रसिद्ध दिग्दर्शक डेव्हिड धवन यांना लाईफ टाईम अचीव्हमेंट पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. तुम्हाला हे पॉडकास्ट कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. या पॉडकास्टला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. रिसर्च अँड स्क्रिप्ट विश्वास पुरोहित, युगंधर ताजणे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.